Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज आहे संडे आणि बाहेर इतका पाऊस चालू आहे, जो काल रात्रीपासून पाऊस चालू झाला आहे तो अजूनपर्यंत थांबला नाही आहे. म्हणजे कमी जास्त होतोय पण मग पूर्णपणे थांबत काही नाही आहे. तर आमचा जसं कालचा पण प्लॅन फ्लॉप झाला आहे, जसं की आम्हाला गरब्याला आणि दांडियाला जायचं होतं, ते पावसामुळे शक्य नाही झालं, तो पण प्लॅन आमचा कॅन्सल होऊन गेला. आणि आजचा पण आमचा सकाळ सकाळचा प्लॅन होता, तर तो पण कॅन्सलच होतोय, म्हणजे झालाच आहे. कारण की आम्हाला जायचं होतं चांदवडच्या देवीचं दर्शन घ्यायला. रेणुका माता आमची कुलदेवी आहे. तर मग आम्ही आज सगळ्यांना सुट्टी होती त्याच्यामुळे जाणार होतो, पण मग पाऊसच इतका आहे की बाहेर निघायचा हेच होत नाही आहे डायरेक्टली, कारण की घरात सगळ्यांना सर्दी पण आहे, त्याच्यामुळे पावसात जाण्याची रिस्क कोणी घेत नाही आहे. आणि बात रेणुका माता आमची कुलदेवी आहे, तर मग आम्ही आज सगळ्यांना सुट्टी होती त्याच्यामुळे जाणार होतो, पण मग पाऊसच इतका आहे की बाहेर निघायचा हेच होत नाही आहे डायरेक्टली. कारण तर बघत राहा तुम्ही, आम्ही दर्शनासाठी कुठेतरी जातो की नाही जातो. गेलो तर तुमच्यासोबत शेअर करेल, नाही गेलो तर मग आम्ही घरीच आहे. सो बघत राहा आपला आजचा ब्लॉग कसा होतो. आता मी देवासमोर थोडीशी रांगोळी काढून घेतली आहे. सो अशी <laughs> छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे आणि इकडे दिवा वगैरे लावला आहे. घटाचे माळी काढून ठेवलं आहे, कारण की त्यांनी चाचणं वगैरे होतात ना, त्याच्यामुळे आज नवीन माळ घालायची आहे. आणि धनं पण मस्त उतरली आहे, अजून येतील बघूयात. इकडे मस्तपैकी चहा ठेवला आहे मी आणि एका बाजूला दूध तापताय आणि इथे पोहे भिजवून ठेवले, कांदा कापून ठेवला आहे. <clears throat> यांना खायचे आहेत पोहे, त्याच्यामुळे अहोंसाठी स्पेशल पोहे बनवणार आहे मी. आणि इकडे आई हे करताय, घटाला पाणी वगैरे घातलं आणि त्यांची चालू आहे पूजा. हे बघा इकडे पोहे वगैरे रेडी आहे माझे माझे म्हणजे अहोंना पोहे खायचे होते, त्याच्यामुळे मग इथे मी पोहे बनवले. तर आता ते ह्या तिघांसाठी ते पोहे खातील. आणि इकडे शेंगा भाजत ठेवल्या आहे आई आणि माझ्यासाठी. चाळणीतच भाजत ठेवलं आहे कारण की पटकन भाजून जातं, खालून थोडंसं काळं होऊन जातं पण ते निघून जातं, पण चाळणीमध्ये पटकन शेंगा भाजतात. घ्या सर,
Good morning.
सगळ्यांना गुड मॉर्निंग करा.
Good morning.
काही मेसेज लोकांसाठी?
काही नाही, गुड मॉर्निंग गाईज. आज आमच्या इथे पाऊस चालू आहे. काल रात्री पण पाऊस चालू होता आणि आज आम्हाला जायचं होतं चांदवडला. अनफॉर्च्युनेटली आमचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
आणि आता ते मस्त पोहे एन्जॉय करताय.
सकाळी कमी पडलं होतं आमच्याकडं.
हे बघा बाहेर खूप सारा पाऊस चालू आहे आणि ह्या बिचाऱ्या आजी एवढ्या पावसात आल्या दही विकायला.
अगं कमी पडला होता बाई, आता आमच्या कमी पडला होता पाऊस.
हा ना, आत्ता वाढला, तुम्ही अडकून गेला नेमका. मी त्यांच्याकडून दही घेतलं. द्या ना गवतीच्या.
काय बांधलं?
बांधला का काय?
हो. नाही नाही बाय, भाजीला काय नाही.
बिचाऱ्या आजी कुठून आल्या आजी?
डिबेल.
डुबेर.
हा, डिबेलवाडी.
बापरे, पाऊस बघा किती चालू आहे. आता मी त्यांच्याकडून दही घेतलंय. हे बघा, त्या आजीकडून मी दही घेतलं आणि गवती चहा पण घेतला. बिचारे आजी एवढ्या पावसामध्ये विकताय, पटपट विकून घरी जातील म्हणून दहा रुपयाचा घेतलाय पण एवढा. ठीक आहे चलो. आणि इतकं दही.
भाजप परत.
आणि पाऊस तर काही थांबतच नाहीये, त्याला कदाचित थांबायचं पण नसेल. नको थांबू बाबा, मग आता काय, आम्ही बसतो घरात मस्तपैकी. आम्हाला सगळ्यांना सुट्टी आहे, पण पावसाने काही सुट्टी घेतली नाहीये, त्याच्यामुळे जे आहे ते. काय म्हणता शेठ?
गाईज, पाऊस चालू आहे गाईज.
उपवास आम्हाला आहे, पण खायचं काम साहेबांचं चालू आहे.
नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असले की खूप काही खायला भेटतं. साबुदाणा वडे, भगर, परत ते तांदळाची भाकर,
हो मग तांदळा भगरीची भाकर
भगरीची भाकर, खूप काही असतं खायला. त्यामुळे तुमच्या बायकांना उपवास पकडायला सांगा आणि तुम्ही हो फक्त लिमिटेड.
आणि पोटभर फराळाचं का. आता ह्या शेंगा आम्हाला सुकवायच्या आहे, पण बाहेर पावसामुळे काही बाहेर टाकणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही इथेच हॉलमध्ये कागद टाकतोय आणि त्याच्यावर शेंगा वाळवतोय, म्हणजे थोड्याशा हवेने त्या हे होतील.
इथं हा कागद टाकून आणि खाली ना, खाली हा गोण्या टाकून.
एवढं तरी आमचं बरं झालंय की पावसाच्या आतमाळ्यातून शेंगा घरी आले, हे तरी चांगलं झालं, नाही तर एक पण शेंग हातात आली नसती, एक पण. इथे माझ्या जाऊबाईंना पुरस्कार देण्यात आला. शिवाय बहु बहुउद्देशीय सामाजिक संस्था जी आहे सिन्नरमधली, त्यांनी नवदुर्गा पुरस्कार हा कार्यक्रम आयोजित केला होता नवरात्रीमध्येच. प्रत्येक क्षेत्रातल्या एक एक महिलांचा त्यांनी सन्मान केला. त्यामध्ये आमच्या जाऊबाईंचा पण, म्हणजे माझ्या जाऊबाईंचा नंबर लागला. तर सी ए प्रज्ञाताई त्यांचंही तिथे त्यांना बोलवून शॉल वगैरे देऊन ट्रॉफी देऊन अभिनंदन केलं. अशा प्रत्येक समाजातली एक एक स्त्री होती आणि प्रत्येक क्षेत्रातली एक एक स्त्री होती, तिथे त्यांनी त्यांना बोलवलं होतं. तर छोट्याशा प्रोग्रामाला मिस्टर गेले होते. फायनली पाऊस थांबलाय आणि आम्ही आता रेडी झालोय मस्तपैकी. तिघी पण साडी वगैरे वेअर केली तिघींनी छानपैकी, आणि आम्ही चाललोय देवीला. कुठल्या देवीला चाललो आई?
कुठे जातो ते तुम्ही बघत राहा पुढे, आम्ही कुठल्या देवीला जातो.
हां, सिन्नरमध्येच आहे जवळपास.
हं.
तर आम्ही चाललो.
एक तर आम्हाला जायचं होतं, लांब जायचं होतं, पण पावसामुळे जाता नाही आलं. मग आता ठरलंय, आता पाऊस उघडलाय तर इथं तरी एखाद्या देवीला जाऊ आम्ही.
हो, पाऊस वगैरे.
मग आता आम्ही कुठे जातो ते तुम्ही बघत राहा.
हो, तर आम्ही
Stay tune.
Stay tune guys, चलो चलते.
आणि स्किप न करता बघत राहा आजचा व्लॉग आणि कमेंट्स नक्की करा.
हम्म, नक्की करा.
तर आम्ही आलोय आता देवीच्या मंदिराच्या इथे. कोणती देवी आई ही?
आम्ही आलोय आता खापराळ्याच्या देवीला. ही आहे भवानी माता. तर आता बघा कशी देवी, तुम्हाला दाखवतो वरती डोंगरावर.
खापराची देवी. डोंगरामध्ये मंदिर आहे तिचं, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय आपल्याला.
आम्ही आता गाडी पार्क केली आणि आम्ही
आणि आजूबाजूचा व्ह्यू पण एकदम मस्त आहे.
हम्म
तर आजी मामा ते येत आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही थांबलो आहे. सो आता ते येतील आणि मग आम्ही सोबत जाऊ.
Do you want to take
view बघा एकदम मस्त दिसतो. डोंगराळ भाग आहे इकडे. हे पण आहे पवनचक्क्या, एकदम नॅचरल लुक आहे. हिरवे हिरवे झाडे. आणि बघा मामा ते पण आले त्यांच्या कारमध्ये. आजी, मामी, श्री, सिया, मामा, सनी सगळे आले, सगळे आले. आता आता आपण दर्शन करूया. हे बघा, हे बघा पाण्यामध्ये म्हैस पोहते, I think
आंघोळ करतोय
आंघोळ करते. बघा काय व्ह्यू दिसतोय मस्त.
आणि चला मॅडम चला.
आणि मंदिर बघा वरती आहे, तिथं ते कळस दिसतोय ते मंदिर आहे. ही आमची गँग सगळी चालली आता हळूहळू सफर करत. आणि व्ह्यू तर एकदम मस्त दिसतोय इथे पण. मी तर सिन्नरमध्ये असून मी पहिल्यांदाच या मंदिरात आली आहे. सो चलो बघूयात आपण. मीही बघते आणि तुम्हालाही दाखवते.
Natural water,
Natural water.
डोंगरांच्या कपारीतून आलेलं नॅचरल वॉटर.
हम्म याच्याकडून आम्ही हार घेतलाय. हम्म
या नारळ वाटी भरा फक्त साठ रुपये. हा नारळ वाटी भरा फक्त साठ रुपये.
तिची घोषणा लय भारी.
या चहा घ्या, चहा घ्या, वडे घ्या, चला.
आवाज लय मस्त आहे तुझा,
चहा पिता तर वापिस येता, चला. आता चहा आहे आपला.
त्याचा त्याचा आवाज ऐकून आम्ही त्याच्याकडे आलो हार घ्यायला. चलो bye bye.
Bye bye.
Bye bye. चला इकडे नाराज व्हायचं काम चालू आहे.
त्या दोघांना घेतलं का पण? त्याच्या मम्मीला पण घ्यायचं.
तो का तो- तो मेन आहे, तो तो बॉस आहे.
हे बघा बरेचसे दुकानं पण आहे. तो छोटा मुलगा, त्याचा आवाज छान होता म्हणून आम्ही जरा त्याला व्हिडिओमध्ये घेतलं. मस्त आवाज होता.
चढला वरती तो.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
बरोबर.
ओके चलो आता तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार.
आणि नारळ आमच्या डोक्यात फोडा.
उद्या आपला व्हिडिओ बघा तुम्ही, परवा येईल शक्यतो.
उद्या किंवा परवा येईल आमचा व्हिडिओ, परवा येईल. इथे लावली ना त्यांनी लावून म्हटलं ते देवीच ते स्थानच देवीचं जेवढं ते ठेवलं तरी
मंदिरात डेकोरेशन पण केलंय बरेच.
सतीश माधवराव गायधने पाचशे एक रुपया. धन्यवाद.
ती रामेश्वर पाचले आणि आज मी देवी आईला आली आहे आणि मग मी आली होती, पण इथे खूप छान वाटलं मला.
खूप छान वाटलं तिला मग देवीचं दर्शन घेऊन.
इतकी हुशार आहे पोरगी, लय हुशार आहे तू. देवीचे त्या पाय पडताना देवीचं आहे तिथं. मग तुझी भाषा आम्ही ना मध्ये पाहिलं तिला.
हे तिचे मम्मी पप्पा आहे. बाय बाय. तू आता व्हिडिओ मध्ये दिसेल बरं का आपल्या, बघशील ना?
आलेल्या सर्व देणगीदारांचे धन्यवाद.
बघा आता आमचं दर्शन वगैरे झालंय. हा मंदिराचा पु- समोरचा भाग आहे आणि तिथे आम्ही दर्शन घेतलं. आणि बाहेर त्याच्या अ, इथे छान केलेलं आहे, म्हणजे गट्टू वगैरे टाकलेले व्यवस्थित. इथे लोक फोटो वगैरे काढतात आणि व्ह्यू एकदम मस्त दिसतो. तिकडे पुढे सगळ्यात समोर आहे ना अ, समृद्धी हायवे पण दिसतोय, समृद्धी महामार्ग. तर आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी. तर अ, घरी जायच्या आधी जर मध्येच काही प्लॅन झाला तर तिकडे जाऊ. सो बघत राहा.
घ्या साठ रुपये, साठ रुपये. नारळ वाटी भरून घ्या फक्त साठ रुपये.
हे बघा हा मुलगा तो.
चला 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 माणसांनो, घ्या पटापट. वडे घ्या, चहा घ्या, चला. शाळात नाही जात मी.
का बरं जाते शाळेत तू?
शाळा
म्हणजे आता यात्रा आहे मग नऊ दिवस नाही जाते का?
नाही, शाळा सोडून दिली.
का बरं?
का बरं? ही ही त्याची मम्मी आहे.
तुला आवडत नाही का शाळेत?
गरम गरम चहा घ्या, थंडीचे दिवस फक्त सातवी शिकलो मी.
काय शिकलाच नाही का? सातवी वाटत नाही तू सातवी झाला, एवढा एवढा दिसतोय.
हम्म. फक्त सातवी शिकलो मी, हाईट लहान आहे.
हा,
हाईट छोटी, हाईट छोटी.
हा.
अरे पण पुढे पण शिकायचं ना तू,
हाईट छोटी असं.
जातो.
आता तू ना असं लॉक शिकून घे.
जायचं शाळेत.
ता- तुला धंद्याची टेक्निक आहे, जाऊ दे. तू बरोबर अं,
रोज असं लॉग इन टाकलं ना.
तो त्याच्या धंदा, त्याला धंदा येण्यापुरतं त्यांनी शिक्षण घेतलंय.
हा
त्याच्या त्याच्या मम्मीला मदत करतो तो.
मम्मीला मदत करतात, ठीक आहे, चांगलं आहे.
हा, घरच्याला मदत करतो मी.
पण शिकता आला तर शिक पण, हा.
तुझं नाव काय आहे?
बाळू वाघ मारे.
पप्पा शेतीतले काम करते.
पप्पा शेतीतलं काम करते. हा.
आणि तू राहतो कुठं?
राती हे जे भावनी लॉन्सला.
इथं का?
हा
जवळ राहतो, जवळ राहतो.
पण तू काम पण कर आणि तुला शिक्षण घेता आलं तर शिक्षण पण घे.
हा, दोन्ही करतो मी.
चलो आता आम्ही घरी जाता जाता अं, चहा प्यायला थांबलोय, खोमने गुळाचा चहा. तर अं, मामान ते पण थांबले. सो आता आम्ही चहा पितो मस्तपैकी, उपवास आहे आम्हाला त्याच्या. चला माझ्याकडून तुम्हाला चहाची ट्रीट आयफोन घेतल्याबद्दल बरं का मामी.
फोन बद्दल पेढा नाही, चहा.
हो चहा तुम्हाला खोमने गुळाचा चहा, तोही गुळाचा, मस्त गुळाचा चहा पिऊ आपण. इथेच एक दुकान होतं रस्त्यात, हे खोमने पाटील.
ते कोंबणे पाटील घे पाहून.
सगळी गँग बसली आता चहा प्यायला
तू काय खाणार आहे? वडा बिडा?
आणि ज्यांना उपवास नाही त्यांना वडे खायचे.
अरे देवा, गरम देणार आहे का गरम तो?
हा.
हिला उपास आहे.
सगळी पार्टी दिसते हा?
हे बघा आता आम्ही तिघी जणी घेतोय चहा.
हा काय चहा?
थांब ना.
इथे आता यांचे वडे आणले, ज्यांना उपवास नाहीये त्यांच्यासाठी.
जा बसा सनी.
तिकडे त्या चौघांसाठी घेतले.
तुला पावडा नाही खायचं का? मी माझी विचारलं बघ काय खायचं तुला.
वडे खाऊन झाले, आता यांची मस्त कांदा भजीची प्लेट मागवली आहे. मस्त ताव मारताय आता सगळेजण.
मस्तपैकी कांदा भजी, मस्तपैकी कांदा भजी.
हा ना, बायकोलो बायकोने उपवास धरली आणि साहेबांचं मस्त चालू आहे. चलो मजे करो. चलो आता परत आम्ही सगळेजण दुसऱ्या एक इथे जवळपास देवी लोणारवाडीच्या थोडंसं इथे एक मंदिर आहे, म्हणजे तिला माळावरची देवी म्हणतात. तर तिथे आलोय आम्ही दर्शनासाठी. आता जाताना म्हटलं मंदिर लागलंय तर दर्शन घेऊ. सो चला. खूप सारे गँग भेटली आम्हाला इथं.
एवढे मोठे उडी नाही मारत.
जानू इथं मला माझी काकून त्या भेटल्या. हे बघा सगळे भेटले मला. ही माझी काकू आहे. हे बाई इथं मंदिर आहे.
हे काय उभी इकडे नाव असली वाटते.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.